ही कथा मला माझ्या मित्रानं सांगितली होती. तो तेव्हा एका भागात ड्युटीवर होता. चला आता पुढची गोष्ट त्याच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अविनाश आहे. ही घटना त्या काळातली आहे जेव्हा पूर्ण देशातच नव्हे तर जगभरात भीतीचं सावट पसरलं होतं. ही माझी खरी गोष्ट आहे. ही घटना कोकण भागातली आहे, पण मी नेमकं ठिकाण सांगू शकत नाही, कारण मी पोलीस खात्यात आहे आणि असं करणं नियमांच्या विरोधात आहे. त्या रात्री माझी ड्युटी पोलीस स्टेशनमध्ये लागली होती. मग मी माझा सहकारी राजेश्वर याच्यासोबत आसपासच्या भागात गस्त घालायला निघालो. आमच्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत जवळच एक समुद्र किनारा होता. किनाऱ्याच्या बाजूलाच थोडं झाडांनी झाकलेलं क्षेत्र होतं. खूप दाट जंगल नव्हतं, पण थोडाफार अंधुक भाग होता. तिथून थोड्या अंतरावर काही लोकांची वस्ती होती. आम्ही नेहमीप्रमाणे तिथे जायचो. लोक समुद्रकिनारी भटकत नाही ना हे पाहण्यासाठी. त्या रात्रीही आम्ही गाडी रस्त्याच्या बाजूला उभी करून चालतच किनाऱ्याकडे गेलो. सर्व काही शांत आणि सुखद वाटत होतं. आम्ही दोघेही दूरवरच्या किनाऱ्यावर उभे राहून समुद्राकडे पाहत होतो. तिथल्या शांततेचा आणि गार वाऱ्याचा आनंद घेत होतो. तेवढ्यात राजेश्वर एका जागी थांबला. त्याला समोर काहीतरी दिसलं. मी त्याच्या हातातून दुर्बीण घेऊन समोर पाहिलं. खरंच काहीतरी होतं. मोठ्या दगडांसारखं गोलसर, जसं एखादं मोठं बटाट्यासारखं किंवा एखादा मोठा समुद्र प्राणी. मी राजेश्वरला म्हटलं, चल थोडं पुढे जाऊन पाहूया. मी लगेच माझी टॉर्च लावली. मग आम्ही वाळूतून चालत पाण्यापर्यंत गेलो. तिथं पाण्याच्या बाहेर एक भली मोठी पोती पडली होती. एवढं मोठं की जणू काहीतरी प्रचंड वस्तू त्यात गुंडाळलेली होती. राजेश्वर पोत्याकडे पाहून म्हणाला, यात काय असेल बरं? आम्हा दोघांनाही संशय होता की कदाचित यात एखाद्याची लाश असेल. मी काठीने पोत्याला दाबून पाहिलं आणि म्हणालो, काहीतरी घट्ट आणि जळसर आहे रे. राजेश्वरनेही काठीने पोत्याला दाबून पाहिलं आणि थोडं घाबरत म्हणाला, काहीतरी बॉडीच आहे बहुतेक. मी वेगवेगळ्या ठिकाणी काठीने पोत्याला दाबलं. आत काहीतरी जड घट्ट वस्तू असल्यासारखं जाणवत होतं. आम्ही दोघंही पोत्याभोवती फिरून तपासत होतो. त्या पोत्याची जी अवस्था होती त्यावरून हे निश्चित वाटत होतं की त्यात लाश आहे. पाण्यात फुलून पोत्यासकट बाहेर आली असावी. राजेश्वरने धैर्य करून पोत्याला कान लावून काही आवाज येतो काही ऐकण्याचा प्रयत्न केला. मग तो उठून उभा राहिला आणि म्हणाला, माझ्या अंदाजानं यामध्ये डेड बॉडी आहे. मीही पोत्याला वरवर हात लावून पाहिलं आणि म्हणालो, मग आपण कंट्रोल रूमला रिपोर्ट करायला हवा. राजेश्वर माझ्याकडे टॉर्चचा प्रकाश टाकत म्हणाला, पण आधी आपण स्वतः खात्री करून घेऊया.
त्यानं पोतं पाण्याबाहेर ओढण्याचा प्रयत्न केला, पण ते हललंच नाही. मग त्याने मला इशारा केला. आम्ही दोघांनी मिळून पोतं ओढत किनाऱ्यापासून थोडं दूर नेलं. पोत्यामध्ये अजिबात हालचाल नव्हती. मी माझ्या हातातली कटर राजेश्वरच्या हातात दिली. त्याने पोत्याला वरवरून कापायला सुरुवात केली. कापत असतानाच अचानक पोतं फाटलं आणि यातून अर्ध शरीर बाहेर पडलं. आम्ही घाबरून मागे सरकलो. एक जबरदस्त कुजलेला वास नाकात घुसला. त्या डेड बॉडीचे दोन्ही हात छातीवर होते, डोळे मिटलेले, चेहरा आणि नाक अगदी सरळ होतं. डेड बॉडीचं उरलेलं अर्ध शरीर अजूनही पोत्यातच होतं. राजेश्वरने धाडस करून त्या डेड बॉडीचा हात हलकाच उचलून पाहिला आणि छातीला हात लावून श्वास आहे का ते तपासलं, पण शरीरात कोणतीही हालचाल नव्हती. थोडी तपासणी केल्यावर तो म्हणाला, हे तर खूप आधीच मेलं आहे. मी टॉर्चच्या उजेडात त्याचा चेहरा नीट पाहून म्हटलं, आपण याला असं सोडूया आणि ताबडतोब वायरलेसवरून कंट्रोल रूमला कळवूया. आम्ही ज्या ठिकाणी होतो तिथे मोबाईलची रेंज नव्हती. रेंजसाठी थोडं आतपर्यंत यावं लागत होतं. कसंबसं थोडं नेटवर्क मिळाल्यावर मी पोलीस ठाण्यात फोन लावला. तेव्हा समजलं की स्टेशनमध्ये बाकी सगळे पोलीस आसपासच्या भागात गस्त घालायला गेले होते. त्यावेळी ठाण्यात फक्त एकच हवालदार होता. बहुतांश लोक इमर्जन्सी ड्युटीवर गेले होते, त्यामुळे लवकर कोणी यायची शक्यता नव्हती. आम्ही दोघंही विचार करत बसलो होतो की आता पुढं काय करायचं. मग आम्ही आमचे मोबाईल काढले आणि त्या प्रेताचे व आसपासच्या जागेचे काही फोटो काढायला सुरुवात केली. सुमारे अर्धा तास गेल्यानंतर मला पुन्हा एक कॉल आला. पोलीस स्टेशनमधून कळवलं की 2 तासात ॲम्ब्युलन्स आणि क्राईम सीन तपासण्यासाठी इतर मदत पोहोचेल. ही बातमी ऐकल्यावर आम्हाला थोडा दिलासा मिळाला. मग बाकी सगळं सोडून राजेश्वर तिथेच बसून निगराणी करू लागला. त्यावेळी रात्रीचा 1 वाजला होता. म्हणजे आता आम्हाला सकाळी 4 किंवा 5 वाजेपर्यंत तिथेच थांबावं लागणार होतं, कारण आमच्याकडे जेव्हा कोणी 2 तासात येतो म्हणतं त्याचा अर्थ प्रत्यक्षात 4 ते 5 तास लागतात. आम्हाला फक्त त्यांची येण्याचीच वाट बघायची होती. बराच वेळ भीतीत बसून राहिल्यानं आम्हा दोघांना झोप येऊ लागली. राजेश वारंवार डोळे चोळत होता. मग मी त्याला म्हटलं, जर तुला खूप झोप येत असेल तर तू थोडं दूर कोरड्या वाळूत जाऊन झोप, मी नंतर तुला उठवतो. माझं इतकं म्हणताच त्याने आपल्या जवळचा पेपर काढला आणि थोडं दूर वाळूत टाकून त्यावर झोपून गेला.
आता मी एकटाच होतो. माझ्यासमोर तिथे अर्धवट बाहेर आलेलं ते प्रेत पडलेलं होतं. आसपासच्या सन्नाट्यात फक्त झुरळे आणि झिंगुराचा किरकिराट ऐकू येत होता. ती जागा जंगल नव्हती, पण इतकी सुनसान होती की त्या सन्नाट्यात कोणाच्याही अंगावर काटा यावा. जास्त वेळ अंधारात बसल्यामुळे डोळ्यांना आता अंधाराची सवय झाली होती. टॉर्च सतत चालू असल्यामुळे त्याचा प्रकाशही आता कमी झाला होता. आकाशात चंद्रही दिसत नव्हता. मी सुमारे अर्धा तास तिथे एकटाच बसून पहारा देत होतो. मग माझे डोळेही मिटू लागले. त्याचवेळी मी पाहिलं की समुद्राच्या पाण्यात दूर काहीतरी चमकत होतं. मी एकटक तिकडे पाहायचा प्रयत्न करत असतानाच अचानक त्या प्रेतात हलकीशी हालचाल झाली. मी दचकून सावध बसलो. मग मी टॉर्चची किरणं त्या दिशेला टाकली आणि तेव्हा मी पाहिलं त्या प्रेताचे पाय थरथरत होते. ते पाहून माझ्या अंगातून भीतीची लहर गेली. मी मागे सरकलो, पण काही समजून घ्यायच्या आतच ते प्रेत बोऱ्यातून पुन्हा बाहेर आलं आणि उभं राहिलं आणि आमच्याकडे भयंकर नजरेने पाहू लागलं. मग लाटांमधून चालत ते सरळ समुद्राच्या पाण्यात जाऊ लागलं. हे सगळं पाहून मी ओरडलो. माझ्या आवाजाने राजेश्वर जागा झाला. तो धावत माझ्याकडे आला आणि विचारलं, काय झालं रे, तू ओरडतोस का? मी थरथरत्या हाताने समुद्रात जाणाऱ्या त्या प्रेताकडे बोट दाखवलं. त्याने पाहिलं ते पोतं रिकामा पडलेलं होतं. मग त्याने समोर पाहिलं. समोर ते प्रेत खरंच समुद्राच्या लाटांमधून आत जात होतं. राजेश्वर धावत पुढे आला आणि त्या प्रेताला हाका मारत थांबवायचा प्रयत्न केला, पण त्याला काही फरकच पडत नव्हता. आम्ही दोघंही धावत समुद्राच्या काठापर्यंत गेलो, पण तोपर्यंत ते प्रेत पाण्यात खूप आतपर्यंत गेलं होतं. शेवटी ते पुन्हा बुडालं आणि दिसेनासं झालं. आम्ही दोघं लाटांच्या काठावर उभं राहून फक्त बघतच राहिलो. काही वेळापूर्वी जे प्रेत आमच्यासमोर बोऱ्यात पडलं होतं ते आमच्या डोळ्यांसमोरून उठून समुद्रात गायब झालं होतं. आम्ही अजून हे सगळं बघतच होतो की मागून दोन गाड्या आमच्याकडे आल्या. एक ॲम्ब्युलन्स होती आणि दुसऱ्यात आमचे पोलीस सहकारी आले होते. त्यांनी आल्यावर आम्ही सगळं त्यांना सांगितलं, पण ते सगळे आम्हाला चिडवायला लागले, हसायला लागले. आम्ही त्यांना सांगितलं की प्रेत बोऱ्यात होतं, पण आता बोरा देखील गायब झाला होता. मग आम्हाला आठवलं की आम्ही फोटो काढले होते, पण सर्वात मोठा धक्का बसला. मोबाईलमध्ये एकही फोटो नव्हता. सगळ्या फोटोंमध्ये फक्त रिकामी जागा दिसत होती.
त्या क्षणी आमचं फार हसू उडवलं गेलं. तपासही झाला नाही, कारण तपासायला काहीच उरलं नव्हतं. पुढचे काही दिवस कोणीच बेपत्ता होण्याचा रिपोर्टही आला नाही, त्यामुळे ती गोष्ट तशीच मिटली. काही दिवसांनी आमच्या एका सहकार्याने सांगितलं, त्या रात्री तुम्ही गस्त घालत होता, ती अमावस्येची रात्र होती आणि अमावस्येला असं काहीतरी होणं काही आश्चर्य नाही. आमच्याकडे कोणताही पुरावा नव्हता, काहीच नव्हतं ज्याने आम्ही सिद्ध करू शकलो असतो की आम्ही खरंच एक जिवंत प्रेत पाहिलं. ते प्रेत आमच्या डोळ्यांसमोरून उठून समुद्रात गायब झालं होतं. त्या घटनेनंतर आम्हा दोघांच्या मनात सतत एकच प्रश्न घोंगावत राहिला, ते खरंच प्रेत होतं का की काही वेगळंच होतं? पण प्रत्येक वेळी आम्ही बोलायला जात होतो तेव्हा इतर पोलीस आमच्यावर हसत होते. आमचं नावसुद्धा पोलीस ठाण्यात भूत पाहिलेलं असं पडायला लागलं. काही दिवस गेले. मी पुन्हा एकदा त्या किनाऱ्याजवळ गस्तीसाठी गेलो. यावेळी मी एकटाच होतो. रात्री समुद्र खूपच गडद आणि भयानक दिसत होता. लाटांचा आवाज ऐकून अंगावर शहारे येत होते. मी किनाऱ्याजवळ आलो तेव्हा अचानक मला वाळूत काहीतरी चमकतंय असं दिसलं. मी टॉर्च टाकला. ती एक ओलसर कुजलेल्या वासांनी भरलेली चप्पल होती. ती बरोबर तिथेच पडली होती जिथून ते प्रेत समुद्रात गेलं होतं. माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. ही चप्पल तिथल्या त्या प्रेताचीच तर नाही ना? मी ती हातात घ्यायचा प्रयत्न केला, पण लगेच माझ्या कानाशी कोणीतरी कुजबुजल्यासारखं वाटलं, मला परत आण. मी दचकून मागे वळलो, पण कोणीच नव्हतं. तेवढ्या समुद्राच्या लाटांनी जोरात अंगावर उधळा केला आणि त्या लाटांमध्ये मला पुन्हा तेच प्रेत दिसलं. यावेळी पूर्ण ओलं, डोळे मोठे उघडे आणि थेट माझ्याकडे पाहत होतं. मी घाबरून मागे पळालो. टॉर्च हातातून सुटला, पण जेव्हा मी पुन्हा पाहिलं तेव्हा समुद्र रिकामा होता. ना ते प्रेत ना काही. त्या दिवसानंतर माझ्या मनात एक शंका पक्की झाली. ते फक्त समुद्रात गायब झालेलं प्रेत नव्हतं, ते अजूनही त्या समुद्र किनाऱ्याजवळ अडकलेलं आहे. कुणाची तरी वाट बघतंय, कुणाला तरी आपल्यासोबत ओढून नेण्यासाठी. त्या रात्रीनंतर 2-3 दिवस सगळं शांत होतं. मी राजेश्वरसोबत काही बोलायचो, पण त्यालाही आतून एक गुप्त भीती सतावत होती. जरी पोलीस ठाण्यात बाकीचे आमच्यावर हसत होते तरी आम्हाला ठाऊक होतं आम्ही जे पाहिलं ते खोटं नव्हतं.
एक दिवस संध्याकाळी राजेश्वर अचानक माझ्या घरी आला. त्याचा चेहरा फिकट पडला होता, डोळे लालसर दिसत होते. मी विचारलं, काय झालं, बरं नाही वाटत आहे का? तो थोडा थांबला आणि हलक्या आवाजात म्हणाला, अविनाश, काल रात्री मला झोपेत काहीतरी जाणवलं. कोणीतरी माझ्या कानात कुजबुजत होतं. अगदी किनाऱ्यावर ऐकलेली तीच ओळ, मला परत आण. हे ऐकून माझ्या अंगावर शहारे आले. स्वप्न असेल रे, मी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण तो डोकं हलवत म्हणाला, नाही रे. मी उठलो तेव्हा माझ्या पलंगाजवळ ओल्या वाळूचे ठसे होते, थेट खिडकीतून आत आलेले. मी थक्क झालो. राजेश्वर गंमत करत नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. दुसऱ्या दिवशी आम्हाला पुन्हा त्या भागात गस्तीसाठी जायचं होतं. आम्ही दोघं गाडीत बसून गेलो, पण किनाऱ्याजवळ पोहोचलो तेव्हा नेहमीसारखी शांतता नव्हती. समुद्र अनपेक्षितपणे प्रचंड आवाज करत होता. लाटा जोरात आपटत होत्या, जणू काही त्या जागेतच काहीतरी कैद झालं होतं. मी टॉर्च लावून समुद्राकडे पाहिलं. तेवढ्यात वाळूत पाण्याच्या बाजूला तोच बोरा पुन्हा पडलेला दिसला, जसा आम्ही त्या रात्री पाहिला होता. राजेश्वर दचकलाच. तो थरथरत म्हणाला, हे कसं शक्य आहे? आपण तर पोलिसांसमोर पाहिलं होतं, तो गायब झाला होता. आम्ही सावधपणे पुढे गेलो. बोऱ्याभोवती कुजलेला वासाचा तीव्र झटका आला, जणू आतमध्ये पुन्हा काहीतरी होतं. राजेश्वरने माझ्याकडे पाहिलं आणि हळूच म्हणाला, अविनाश, हा बोरा पुन्हा आपल्या दोघांनाच का दिसतोय? मी उत्तर द्यायच्या आत बोराच्या कापडातून हळूहळू पाण्याने भिजलेला एक हात बाहेर आला आणि नंतर दुसरा हात. दोन्ही हात वाळूत आपटू लागले, जणू काहीतरी आतून बाहेर यायचा प्रयत्न करत होता. आम्ही मागे सरकलो, पण तेवढ्यात बोऱ्याचा वरचा भाग जोरात फाटला आणि त्यातून तेच प्रेत पुन्हा बाहेर आलं. यावेळी मात्र डोळे पूर्ण उघडे होते आणि थेट आमच्याकडे रोखून पाहत होतं. राजेश्वर माझ्या हाताला घट्ट धरून थरथरत म्हणाला, हे आपल्याला शोधतंय. हे संपणार नाही अविनाश, हे संपणार नाही. आणि ते प्रेत पाण्यात जायच्या ऐवजी यावेळी हळूहळू आमच्याकडे सरकत आलं. तसतसं माझ्या छातीत धडधड वाढत होती. मी टॉर्चच्या प्रकाशात त्याचा चेहरा नीट पाहिला. डोळे लालसर, ओठांवरून पाणी टपकत होतं आणि त्वचा निळसर झालेली. राजेश्वर घाबरून मागे सरकला. मी त्याचा हात धरून पळायला निघालो, पण वाळू भारी होती, पाय रुतत होते. अचानक त्या प्रेताने हात पुढे केला आणि राजेश्वरच्या खांद्याला धरलं. राजेश्वर जोरात ओरडला, त्याचा आवाज अजूनही माझ्या कानात घुमतो आहे. मी कसाबसा त्याला ओढून सुटवायचा प्रयत्न केला, पण प्रेताची पकड इतकी घट्ट होती की माझे हातही घसरले. क्षणात राजेश्वर अर्धा ओढला गेला. त्याच्या डोळ्यात जीवघेणी भीती होती. तो ओरडत होता, अविनाश, मला वाचव, मला सोडू नकोस. मी पूर्ण ताकदीने त्याचा हात पकडला, पण पुढच्या क्षणी त्या प्रेताने त्याला पाण्याकडे ओढायला सुरुवात केली. वाळूत रेषा उमटत होत्या, जणू मृत्यूच त्याला खेचत होता. मी शेवटपर्यंत प्रयत्न केला, पण अचानक एक मोठी लाट आली आणि दोघं राजेश्वर आणि ते प्रेत लाटांमध्ये विलीन झाले. माझ्या हातात फक्त त्याची पोलीस टोपी राहिली. मी किंचाळलो, पण पुढे फक्त काळोख आणि अंधारात बुडालेला समुद्र. दुसऱ्या दिवशी सकाळी शोध मोहीम राबवली गेली. किनाऱ्यावर लोक, पोलीस, गोताखोर सगळे जमले. समुद्रात अनेकदा शोधलं, पण राजेश्वरचा मृतदेह कधीच सापडला नाही. पोलीस रेकॉर्डमध्ये लिहिलं गेलं, समुद्रात बुडून बेपत्ता. पण मला सत्य माहीत होतं. आज कित्येक वर्ष झाली मी अजूनही तो किनारा टाळतो, कारण माझ्या मनात ठाम आहे, त्या समुद्राने राजेश्वरला घेतलं नाही, त्या प्रेताने त्याला खेचून नेलं. कधीकधी रात्री मला अजूनही समुद्राचा आवाज ऐकू येतो आणि त्यात मिसळलेली राजेश्वरची किंकाळी, अविनाश, मला वाचव. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्ही ही कथा कुठून ऐकत आहात तेही कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया अशाच एका थरारक भयकथेसोबत.